News forward. News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग. आठ व नऊ जुलै रोजी जाफराबाद तालुक्यातील शाळा राहणार बंद. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. राज्य शासनाने गेल्या तीन अधिवेशनात चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयासाठी लागणाऱ्या निधीची तरतूद केली नसल्याने राज्यातील अंशतः अनुदानित शिक्षक संतप्त झाले असून शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आठ व नऊ जुलै रोजी राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन पुकारण्याचा निर्णय घेतला आहे. पावसाळी अधिवेशनात कुठलाही निर्णय न घेतल्याने शाळा बंद ठेवणार आहे. या आंदोलनात जाफराबाद तालुक्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिकच्या सर्व शाळा वर्ग तुकड्या बंद राहणार असून या ठिकाणचे सर्व कर्मचारी दोन दिवस आज़ाद मैदान मुंबई येथे सुरू असणाऱ्या आंदोलनात सहभागी होणार आहे. याबाबतचे गट शिक्षणाधिकारी सतीश शिंदे यांना शुक्रवारी निवेदन दिले आहे. यावेळी निवृत्ती ड्युटे, कैलास टाले, संजय अंबोरे, भास्कर कड, उमेश सौदर, संदीप पंडित, विलास नवले, संतोष गाडेकर, भगवान कोले, मुकुंद राऊत, विष्णू बुरकुल, गजानन वायाळ, R B Shevatre, Rahim Shaikh, Jalil Shah, N B Sirsat, Raosaheb Chavan, Sadanand Lokhande व मुख्याध्यापक उपस्थित होते.
नाही तोपर्यंत काहीही होणार नाही. कोणाच्याही भरवशावर राहू नका. तुमच्या स्वतः अनुदान पाहिजे, त्यामुळे स्वतः लढावं लागेल. आणि मैदानात आल्याशिवाय कोणत्याही प्रकारचं गत्यंतर नाही. जर यापूर्वी जर मैदानात आला असता तर पहिल्या दिवशी ते आहे ते दिसलंच असतं, बजेटमध्ये तरतूद झाली असती. परंतु लोकांना कळत नाही, चांगल्याने कळत नाही की आपण स्वतःच्या बळावर कुऱ्हाड मारून घेतोय. महिन्याला वीस हजार रुपये वाटणार आहे ह्याचं कोणाला भान नाही आहे. आणि आपण घरात बसलोय, शाळेत बसलोय, गप्पा मारतोय, हे बरोबर नाही. जर तुम्ही जास्तीत जास्त संख्येनं जर मुंबईला आलात दोन दिवस तर शंभर टक्के मैदान भरून गेल्यानंतर चित्र एका दिवसात पालटू शकते. आता ही सगळी मंडळी स्वतः तिकडे मैदानात येऊन परत तुमच्या गावाकडे येऊन तुमच्या मिटिंगा घेत आहेत. असं मिटिंग घ्यायची काय गरज नाही, सगळ्यांना माहित आहे काय चाललंय काय नाही. पण झोपेचा सोंग घेऊन कोणीही घेऊ नका, अन्यथा जर तुम्ही आला नाही आणि जर झालं नाही तर त्याला जबाबदार तुम्ही असणार. बाकी कोणता नेता नाही, कुठला समन्वय संघ नाही, काही नाही. आणि चुकीच्या माणसांच्याकडे लक्ष देऊ नका, चुकीच्या बोलणाऱ्याकडे लक्ष देऊ नका. ज्याला काय माहित नसेल ते चुकीचं बोलत बसतोय. त्यामुळे होऊ शकतं, तुम्ही आला तर होणार. ठीक आहे, ओके, धन्यवाद.